बोल मेरी बहिना बोल मेरे बोल अरे बोल दलिता अरे बोल दलिता अरे लेके आपण विभागीय आयुक्त कार्यालयाला आंदोलन करताना आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत सर्वप्रथम मी या महाराष्ट्र सरकार फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो कि यांनी त्याचप्रमाणे या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि जी श्रीकांत यांचा सुद्धा निषेध करतो की यांनी पंजाबच्या घटनेमधील जो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश दोन हजार अकराचा त्यांनी दाखवला आणि अतिक्रमण हाताळ मोहिम सुरू केली परंतु त्या आदेशामध्ये एक अपवाद म्हणून एक ऑर्डर आहे त्या न्यायमूर्तींचे की ते अतिक्रमण जर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती भूमिहीन आणि मजुरांचं जर अतिक्रमण असेल तर ते कायम करायला काही हरकत नाही ला? ले। या पद्धतीने यांनी अगोदर सगळं ते रिसर्च सगळं काम करायला पाहिजे होतं परंतु यांनी काय केलं या औरंगाबाद मध्ये सगळ्यात जास्त दलित मुस्लिम ओबीसी घटकांना यांनी बेघर केलं यांचे लेकर पावसात इकडे तिकडे सैरावबा भटकत आहेत कुणाला आधार नाही कुणाला निवारा नाही या ठिकाणी आरशोचे लोक पाच महिन्यापासून इथं पावसात बसलेले आहेत मग तुम्ही आता जी आर काढता अठ्ठावीस एकोणतीस तारखे जुलैला तुम्ही जी आर काढता की दोन हजार अकराचे चे पूर्वीचे जे काही अतिक्रमण आहेत ते कायम करण्यात यावेळी तुम्ही अगोदर स्टडी करायला पाहिजे होता तुम्ही अगोदर त्या लोकांची व्यवस्था करायला पाहिजे होती त्याच्यानंतर घर उद्ध्वस्त करायला पाहिजे होते त्याच पद्धतीने हे गेवराई भ्रुगवाल मधील गेवराई तांड्यावरून हे जे लोक आलेले आहेत ते यांचं म्हणणं काय की दोन हजार बावीसला जो राजपत्रामध्ये पैठण महामार्ग जो बाहेरून गावाच्या बाहेरून जाणार होता त्या पद्धतीने तो रोड बाहेरून गेला पाहिजे का कारण त्या गेवराई गावामध्ये आणि पांढऱ्यामध्ये सगळे अनुसूचित जाती आणि ओबीसीचे फाटके विमृत्तांचे घर आहेत मग हे जे लोक आहेत हे संविधान लागू झाल्यावर भारत स्वतंत्र झाल्यावर गावात आलेले गावकुसा भारतीय लोक आहेत हे बंजारा समाजाचे लोक सगळे भटके लोक आहेत यांना काही निवारे नव्हते यांच्या बाप दादा त्या तिथे काही बागायत्या नव्हत्या ते आले गावात आले त्यानंतर ते सगळे सरकारी जमिनीवर बसले मग सरकारी जमिनीवर बसल्याच्यानंतर सरकारने यांचा प्रश्न सोडवला पाहिजे होता सरकारने यांचा प्रश्न सोडवला नाही म्हणजे या जाती व्यवस्थेने या मनु मनुवादी व्यवस्थेने यांना बरबाद केलं के तर केलं परंतु स्वातंत्र्याच्या नंतर या फडणवीस सरकारने या दिलीप स्वामींनी या जी श्रीकांनी यांना उद्ध्वस्त केलेलं आहे यांच्या अगोदर सोय करा गेवराई गावातून जो बाह्य वळणाने रस्ता जाणार आहे तो बाह्य वळणाने न्या हीच आमची प्रश्न याबाबत आपण पालकमंत्र्यांशी काही चर्चा केली पालकमंत्र्यांकडे आम्ही बरेच लोक आम्ही निवेदन दिलेलं आहे आम्ही स्वतः दिलेलं नाहीये परंतु आपण विचारलेल्या प्रश्नाला एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की आम्ही जो प्रस्ताव सरकारी जमी जे काही निवासाचे अतिक्रमण आहेत ते आमच्या मालकाचे करावे म्हणून आम्ही जे काही पाठपुरवा केलेला आहे त्याला पालकमंत्र्यांनी स्वतःचे दोन वेळा पत्र दिले स्वतःच्या सहीने आमच्याकडे आहे ते, ते आम्ही आता पण जो संभाजी छत्रपती पैठण राष्ट्रीय महामार्गाचा विषय केला तो नितीन गडकरी याबाबत पॉझिटिव्ह आहेत या महामार्गाच्या बाबतीत त्यांनी दावे व हरकती मागवल्या होते त्यावेळेस आपण आपल्या हरकती नोंदवलेल्या आहेत नक्की कारण विषय तोच आहे की दोन हजार बावीस ला राजपत्राचा आदेश आहे आमच्याकडे की राजपत्रामध्ये त्यांनी ते डिसाईड केलं होतं की या, या रोडवरती जे सगळे हे दलित मुस्लिम अनुसूचित जातीचे भटके निमित्त आहेत म्हणूनच त्यांनी तो रस्ता राजपत्रामध्ये आदेश देऊन बाहेर होता लोक आपल्या फायद्यासाठी तो मधून घालतात बरोबर याच पद्धतीने त्या राजकीय लोकांनी त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांचे काही जे काही हेतू असतील त्या हेतू त्यांनी ते शासन दरबारी जाऊन त्याचा फेरफार करून आणलेला आहे तर अशा भामट्यांकडे सरकारने लक्ष न देता या गोरगरीबी राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे तुम्हाला याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशीच कनेक्ट व्हावं लागेल यांच्याशी संपर्क साधावा लागेल त्यांच्याशी काही संपर्क करणार नक्की करणार आम्ही संपर्क पालकमंत्री आमच्या घरात आहेत म्हणजे आमच्या शहरात आहेत पालकमंत्र्यांच्या थ्रूही राहू त्याच्यानंतर एवढे मोठे कमिशनर आठ जिल्ह्याचे इथे आमच्याकडे बसलेले आहेत त्यांनाही आम्ही ते सांगणार आहोत आणि आम्ही स्वतःही वैयक्तिक त्या पद्धतीने प्रयत्न धन्यवाद आपलं नाव डॉक्टर दीपक नामदेव घेणार